दिग्रस येथे कुजलेल्या अवस्थेत आढळलेल्या महिला व पुरुषाच्या मृतदेहाची ओळख पटली. दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास दिग्रस तालुक्यातील दत्तापूर ग्राम शिवारातील कोलोरा गावात एका अज्ञात स्त्रीचे कुजलेल्या अवस्थेमध्ये असलेले मृतदेह आढळून आले होते. दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अंदाजे सहा वाजताच्या सुमारास तपासाकरिता गेलेल्या दिग्रस पोलिसांना महिलेच्या मृतदेहापासून अगदी शंभर मीटर अंतरावर पुरुषाचा मृतदेह सांगाडा झालेल्या अवस्थेमध्ये आढळून आला. सदर घटना उघड होताच वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले होते. या घटनेप्रकरणी पोलीस स्टेशन दिग्रस तर्फे शोधपत्रिकाही जाहीर करण्यात आली होती. परंतु सुमारे दोन दिवस आढळलेल्या महिला व पुरुषाच्या मृतदेहाची ओळख पटली नाही. आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिग्रस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे यांच्यामार्फत कुजलेल्या अवस्थेमध्ये आढळून आलेल्या महिला व पुरुषाच्या मृतदेहाची ओळख पटल्याची माहिती मिळाली आहे. मृतक महिलेचे नाव वर्षा धनराज गिरे, राहणार उमरी बुद्रुक, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम असे आहे व मृतक पुरुषाचे नाव विलास बल्लाळ, राहणार रुईगोस्ता, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथील असल्याची माहिती मिळाली आहे. सदर घटना ही हत्याकांड असल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे आणि त्याच अनुषंगाने सदर हत्याकांडातील आरोपीची शोध प्रक्रिया सुरू असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. लवकरच या घटनेसंबंधी सविस्तर माहिती प्रसारित करू. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.